नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपण खूप टायमापासून यूट्यूबवर काम करतो आहे आणि आपण जो आदिवासी तारपाच्या नावाने जो चॅनल ओपन केला आहे मित्रांनो, तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट खूप छान असं मला भेटलेलं आहे. पण मित्रांनो, कुठेतरी असं आपल्या चॅनलला खूप कमी ग्रोथ आहे, कारण मी लॉकडाऊनमध्ये चॅनल ओपन केलेलं, तर त्या चॅनलला एवढी ग्रोथ नाही आहे जेवढी झाली पाहिजे. अशाप्रमाणे आपण व्हिडिओ पण टाकण्याचा खूप प्रयत्न करतो मित्रांनो, पण तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ मी पोचवतो आहे. तरीसुद्धा आपण एक निर्णय घेतलेला आहे मित्रांनो की आता आदिवासी जो तारपा हा जो चॅनलचं नाव आहे आपला, तो आपण चेंज करणार आहोत मित्रांनो. आणि खूप सारे कारणं आहेत मित्रांनो, कारण यूट्यूबवर खूप सारे आदिवासी चॅनल्स आहेत, त्यांच्या आदिवासी तारपासुद्धा चॅनल आहे ऑलरेडी, आपणसुद्धा टाकलेलं आहे. तर आपण प्रयत्न करतो आहे की तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ मी पोचवू. तर मला जास्त ग्रोथ दिसत नाही आहे की या नावाने सर्चिंग होत नाही आपलं. आदिवासी तारपा या नावाने आपण जेव्हा सर्च करतो तेव्हा यूट्यूबवर तुम्ही खूप सारे चॅनल येतात तुमच्यासमोर आणि गाणीसुद्धा येतात, पालघरची वगैरे गाणी फेमस आहेत आपल्याकडे, ती नावं येतात. तर मी एक असा निर्णय घेतला मित्रांनो की आता जे पुढचं आपलं चॅनलचं जे नाव होणार आहे ते गणेश व्लॉगस्टरच्या नावाने आपण ओळखले जाणार आहोत. तर आपण चॅनलचं नाव चेंज करतो मित्रांनो आणि आपला इंट्रोचा व्हिडिओ पण चेंज होणार आहे, ते मी तुम्हाला दाखवेनच कशाप्रकारे आपल्या नवीन नावाच्या रूपात आपण एक इंट्रो व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तर तुम्ही तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असंच माझ्यावर राहू द्या आणि आपले व्हिडिओज व्लॉगिंग व्हिडिओज राहणार आहेत, सेम कंटेंट राहणार आहेत, काही फरक चेंज होणार नाही आहे. फक्त आपल्या चॅनलचं नाव चेंज होतं आहे, ते आहे गणेश व्लॉगस्टर. तर तुम्ही या गणेश व्लॉगस्टरच्या नावाने आता तुम्ही सगळे पुढचे व्हिडिओ जे येतील ते याच नावाने येतील. तर तुमचं प्रेम, तुमचं सपोर्ट असंच राहूया. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओ.